प्रकाश भारसाकळे यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय. आता नेमकं काय झालंय तिथे? विधानसभा निवडणुका झाल्या आणि अकोटमधून प्रकाश भारसाकळे विजयी झाले. आता हे नाव आपल्याला काही नवीन नाही. विधानसभा निवडणुकीच्या आधी प्रकाश भारसाकळे हे अकोटमध्ये किती इनॅक्टिव्ह आहेत, त्यांनी आतापर्यंत त्यांच्या मतदारसंघासाठी काहीही केले नाही असे रिपोर्ट्स पब्लिश झाले होते. तरीही अकोटमध्ये भाजपच्या प्रकाश भारसाकळे यांनी विजय मिळवला. आता त्यांच्या या विजयामागे अकोटमध्ये लाडक्या बहिणी होत्या हे आपण पाहिलंय. पण आता तिथली नेमकी परिस्थिती काय आहे? अचानक प्रकाश भारसाकळे यांच्या निलंबनाची मागणी का व्हायला लागली आहे आणि नेमकी कोणी केली ही मागणी, यामागे नेमकी काय आहेत कारण? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी या महायुतीला भरभरून यश प्राप्त झाले व महाराष्ट्रात महायुतीचे भक्कम सरकार स्थापन झाले. पण विधानसभा निवडणुकीदरम्यान झालेले आरोप प्रत्यारोप, मानापान आता अकोटमध्ये सध्या तरी दिसत नाहीयेत. यामुळे अकोट विधानसभा मतदारसंघातील वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे. त्याचं झालं असं की अकोट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी मिळण्याकरता अनेक पदाधिकारी इच्छुक होते. त्यामध्ये श्री मंगेश चिखले, ॲडव्होकेट विशाल गणगणे, डॉक्टर गजानन महाले, राजेश पाचडे, प्राध्यापक राजेंद्र पुणकर इत्यादी पदाधिकाऱ्यांनी विधानसभेच्या उमेदवारी मागितल्या होत्या. पण पक्षाने ऐनवेळी विद्यमान आमदार प्रकाश भारसाकळेंनाच उमेदवारी दिल्याने अनेकांचा हिरमोड झाला. विद्यमान आमदारांनी उमेदवारी मिळाल्यानंतर इतर इच्छुक उमेदवारांशी संवाद साधत एक दिलाने पुढे जाणे अपेक्षित होते. पण असे घडले का? तर नाही. सोशल मीडियावर व्हायरल झालेली ही एक क्लिप जर तुम्ही बघितली असेल तर प्रकाश भारसाकळे यांनी त्यांच्या एका भाषणात नितीन गडकरींविषयी तुम्ही असे काय दिवे लावलेत असे बोलताना दिसतायत. भाजपमध्ये असूनही भाजपाच्या एक वरिष्ठ नेत्याविषयी असं बोलणं, त्याचप्रमाणे अकोट मतदारसंघातील इच्छुक पदाधिकाऱ्यांच्या विरोधात जाणं हे प्रकाश भारसाकळे यांच्या चांगल्याच अंगाशी आलंय. भारसाकळे या इच्छुक पदाधिकाऱ्यांशी व्यवस्थित वागू शकले असते, पण त्यांनी तसे न करता त्यांच्या विरोधात उमेदवारी मागणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या बाबत मनात आकस ठेवून सूड भावनेने जिल्हाध्यक्षांना हाताशी घेऊन या पदाधिकाऱ्यांना पक्षातून काढून टाकण्याचे त्यांना आदेश काढलेत. आता जर एकंदरीत पाहायला गेलं तर पक्षातून निलंबन करण्याची भाजपाची संवैधानिक पद्धत आहे. त्यामध्ये निलंबित करण्यात येणाऱ्या व्यक्तींची मंडळ जिल्ह्याच्या माध्यमातून शिस्तपालन समितीकडे तक्रार केली जाते. त्यानंतर त्या व्यक्तीला तशी नोटीस दिली जाते व स्वतःचे म्हणणे मांडण्याकरिता प्रत्यक्ष समितीसमोर हजर राहावे लागते. त्यानंतर समिती खरे खोटे याबाबत सत्य तपासून निर्णय घेते आणि मग त्या पदाधिकाऱ्यावरची तक्रार खरी असेल तर त्याचे निलंबन करते. मात्र त्या पदाधिकाऱ्यांना निलंबित करताना असे कुठल्याही प्रकारची पद्धत अवलंबण्यात आलेली नाही.
असे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पक्षांतर्गत लोकशाहीला डावलून हुकुमशाही पद्धतीने निर्णय घेऊन नव्याने निर्माण होणाऱ्या नेतृत्वाला जन्मताच नख लावण्याचं काम जिल्हाध्यक्ष व आमदारांनी संगमताने केली असल्याची भावना या पदाधिकाऱ्यांमध्ये निर्माण झाली असल्याचं पूर्व निलंबित पदाधिकारी म्हणाले. वास्तविक पाहता आमदार प्रकाश भारसाकळे यांनी नजीकच्या दर्यापूर मतदारसंघातील युतीचे उमेदवार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या विरोधात सोशल मीडिया व विविध बॅनर्सवर अपक्ष उमेदवार रमेश बुनले यांचा प्रचार केला. त्याबाबतचे अनेक पुरावे सोशल मीडियावर उपलब्धही आहेत. मग तसे पाहता आमदार प्रकाश भारसाकळे यांच्यावर पक्षाकडून कारवाई होणे अपेक्षित होते, पण चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याची कामं जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील यांनी केली आहेत. या प्रकरणी निलंबित पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन त्यांच्यावर झालेल्या अयोग्य निलंबनाच्या कारवाईबाबत न्याय द्यावा, तसेच पक्षाविरोधी व युती धर्माच्या विरोधात काम करणाऱ्या आमदार प्रकाश भारसाकळे यांची दिनांक पंचवीस जानेवारीच्या आत पक्षातून हकालपट्टी करावी, अन्यथा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे उपोषण करणार असल्याचे असं निवेदन पूर्व निलंबित पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्षांकडे दिलंय. यामुळेच आता भाजप खरंच भारसाकळेंना पक्षातून निलंबित करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. भारसाकळे यांच्या निलंबनाबाबत भाजपने अजूनही अधिकृत वक्तव्य केलेले नाही. पक्षाच्या विरोधात जाणाऱ्या सदस्यांना शिस्त लावण्याबाबत पक्ष नेतृत्वाने परंपरेने ठाम भूमिका घेतली आहे. कोणताही ऑफिशियल घोषणा झालेली नसली तरीही भाजप या निलंबनाचा विचार करू शकतं. याचं कारण म्हणजे नेता कोणताही असो, बेशिस्त खपवून घेतली जाणार नाही असा कडक संदेश देण्यासाठी, असा कडक संदेश जर द्यायचा असेल आणि भारसाकळे यांचं वाढतं वर्चस्व कमी करायचं असेल तर भाजप हा निर्णय घेऊ शकतो. यामुळे पक्षीय एकात्मतेची आणखी झीज होण्यास प्रतिबंध होईल, तर कोणतेही नेते स्वतंत्रपणे काम करणार नाहीत. भाजपचे स्थानिक घटक विशेषतः माजी निलंबित पदाधिकारी भारसाकळे यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी राज्य किंवा केंद्रीय नेतृत्वावर दबाव आणू शकतात. अर्थात सव्वीस जानेवारी पासून उपोषण करण्याची ताकीद दिलेलीच आहे. त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने असंतोष वाढू शकतोय आणि स्थानिक पक्ष रचना कमकुवत होऊ शकते. भारसाकळे यांची ही कृती पक्षाच्या प्रतिमेला बाधा पोहोचवणारी ठरली तर भाजप निर्णायक कारवाई करू शकेल. पण दुसऱ्याच बाजूला भारसाकळे यांना भक्कम स्थानिक पाठिंबा असू शकतो आणि त्यांना निलंबित केल्याने त्यांचे फॉलोअर्स दुरावू शकतात. याचा परिणाम अकोट आणि परिसरातील भाजपच्या कामगिरीवर होऊ शकतो. त्यामुळेच भाजप हे निलंबन टाळूही शकतं. हे निलंबन झालं तर भारसाकळे भाजपमधील त्यांचं स्थान आणि प्रभाव गमावू शकतात.
ज्यामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर लक्षणीय परिणाम होईल. पक्ष त्यांच्या जागी दुसरा नेता आणू शकतो, परंतु यामुळे पाठिंबा एकत्रित करण्यास वेळ लागू शकतो. पण जर कोणतीही कारवाई झाली नाही तर मात्र माजी निलंबित पदाधिकारी आणि पक्षातील इतर कार्यकर्त्यांना दुर्लक्षित वाटू शकते, ज्यामुळे अंतर्गत मतभेद निर्माण होऊ शकतात. यामुळेच आता तिथे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. भारसाखळे यांची कारकीर्द पाहता अकोटमध्ये तितकेसे प्रभावी नाहीत, तरीही तिसऱ्यांदा निवडून आल्याने आता अकोटमधील नागरिक आणि तिथले पूर्व निलंबित पदाधिकारी यांच्यामध्ये चलबिचल वाढलेली दिसून येत आहे. आता प्रकाश भारसाखळे यांचं भाजपमधून निलंबन होणार का? कारण आता हे पदाधिकारी मुंबईत आझाद मैदान येथे यायला निघालेत. यामुळेच आता हा विषय मीडियामध्ये सेंट्रलाइज होणार हे नक्की. यानंतर भाजप प्रकाश भारसाखळे यांच्यावर काय ऍक्शन घेणार? त्यांनी चालवलेली अकोटमधील मनमानी कारभार भाजपने जर भारसाकळेंवरती ऍक्शन घेतली तर थांबू शकेल का? अकोटमध्ये जी विधानसभा निवडणूक झाली आणि प्रकाश भारसाखळे यांचा विजय झाले, त्यामागे निश्चितच लाडक्या बहिणीचा हात होता. पण आता भारसाखळे यांचा खरा चेहरा दिसू लागल्यानंतर तिथल्या नागरिकांची प्रतिक्रिया काय असणार याबाबतची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.